कोरोनाच्या JN.1 या नव्या व्हेरियंटचा प्रसार होत असल्याच्या पार्श्वभूमीवर शासन निर्देशास अनुसरून मंदिरातील भाविकांना तात्काळ मास्कचं वाटप करण्यात आलं.
देशविदेशातून आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातील भाविक अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. दररोज स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येत पुणे, मुंबई येथील स्वामी भक्तांची संख्या लक्षणीय असते. त्यामुळं कोरोनाच्या JN.1 या नव्या व्हेरियंटचा प्रादुर्भाव रोखणं हे सर्व नागरिकांचं कर्तव्य आहे. म्हणून श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे आणि अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र कोळी यांच्या हस्ते भाविकांना मास्कचं वाटप करण्यात आलं. यावेळी महेश इंगळे आणि जितेंद्र कोळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे यांच्यासह भाविक भक्त उपस्थित होते.